नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. तर आमच्या इथे मूळ घर आहे, तिथे पूजा वगैरे चालू आहे, कारण की नवीन देव घडवलेत आमच्या इथे. तर त्याच्या सगळ्या ह्या पूजा वगैरे चालू आहेत. आणि देवघर पण बघा किती सुंदर असं सजवलं इथे. आणि इथे ना सवळं नेसवले आणि एका साईडला साडी नेसवली आहे. मी विचारलं पण भरपूर जणांनी काही सांगितलं नाही मला व्यवस्थित, पण मला असं वाटतं की हे आदिशक्तीचाच अवतार आहे, म्हणजे आपले महादेव आणि पार्वती, कारण की आमचे देव पण भैरी भवानी आणि चंडिका आहे. भैरी भवानी ह्या दोन देवता आहेत. भैरी म्हणजे साक्षात महादेवांचा कालभैरव अवतार आणि भवानी म्हणजे साक्षात तुळजाभवानी मातेचा अवतार. म्हणून भवानी मातेचं मुख्य स्थान हे तुळजापूरला आहे आणि कालभैरवाचं स्थान हे काशीला. तसं बघायला गेलं तर कालभैरव हे रक्षक असल्यामुळे प्रत्येक शक्तिपीठाकडे त्यांचे स्थान आहे. म्हणूनच आपण जरी बालाजीला गेलो तरी त्यानंतर कोल्हापूरच्या अंबाबाईला जावंच लागतं, तरच आपलं दर्शन पूर्ण होतं. म्हणून कोणत्या शक्तिपीठाला जात असाल तर आधी महादेव म्हणजेच कालभैरवाचं दर्शन घेऊन जात जा. तर आता इथे त्यांचं स्वागत असं देव आलेत आमचे, तर त्याचं स्वागत चालू आहे लेझिम वगैरे खेळून. तर मला एवढी काय लेझिम जमत नाही, तरी पण प्रयत्न चालू आहे. पण ह्या गावच्या बायकांना खरंच खूप उत्साह असतो, किती प्रेमाने वगैरे आनंदाने खेळत आहेत बघा. तर हे आमचं ते मूळ घर आहे, जिथे नवीन टाक घर देवाचे भर बनवलेत ते इथेच मंदिरात स्थापना असते त्यांची, म्हणजे जे देवघर असतं या घरामध्ये तिथेच असतात देव. तर नवीन घडवलेत त्यामुळे खूपच जोशात त्यांचं स्वागत केलेलं आहे. किती सुंदर असं घर पण सजवले बघा फुलांनी वगैरे, खरंच खूप छान वाटतं. आणि देव आल्यावर पण बघा इथे किती जल्लोषामध्ये चालू आहे यांचं सगळ्यांचा खूपच आनंद झाला आहे सगळ्यांना. आरती पण एवढी सुंदर झाली ना, खरंच मन एकदम प्रसन्न झालं. आणि हे आता आरती वगैरे करतात ते देवांची, म्हणजे देवांना आता मूळ घरामध्ये घेतील जिथे देवांची स्थापना होईल. पण आज काही स्थापना करणार नाही देवांची, उद्याच आमचा भावकीचा गोंधळ वगैरे तेव्हा स्थापना करतील. पण देव आता देवघरातच आणून ठेवलेत. तर हे सगळे एवढे आनंदी काय आहे, कारण की आमचे देव आहेत ना हे, ते बोलतात तीन चार पिढ्यांनंतर घडवलेत, तर तुम्ही समजू शकता तो आनंद किती असेल तो. तर सगळ्यां सगळेच खू खूप खुश होते. आणि आमचा ना दुसऱ्या दिवशी गोंधळ होता, तर हा दुसऱ्या दिवशीचाच व्हिडिओ आहे. तर गोंधळाची बघा किती सुंदर अशी तयारी चालू आहे इथे. प्रत्येकाकडे गोंधळाची पद्धत ही वेगळी असते. माझ्या माहेरी ना कडाकण्या वगैरे लावतात गोंधळाच्या वेळेस आणि नवीन लग्न झालं असेल ना तर त्यांना जोडीने बसवतात गोंधळाला. पण इथे कोकणामध्ये ना भावकीचा गोंधळ असतो. मला पहिलं खूप नवल वाटायचं की भावकीचा म्हणजे सगळे एकत्र येऊन गोंधळाला उभे राहतात. आणि हे जे काल देव घडवून आणलेले ना त्यांचा आता वाजत गाजत बाहेर त्यांना घेऊन येत आहेत गोंधळाच्या जागी. आता हा गोंधळ चालू झाला आहे, खरंच खूप छान वाटतं. आणि हे गोंधळ जो चालू झाला आहे तो पुरुषांचा आहे, म्हणजे भावकीमधले जे पुरुष आहेत, लहान मुलं आहेत, ते लोक गोंधळाला उभे राहिलेत. आणि यांच्या हातात जे दिवट्या आहेत तुम्ही बघत आहात त्या आहे ना आधी तेलामध्ये भिजत ठेवतात आणि त्याच्यानंतर एका झाडाच्या पानामध्ये गुंडाळून त्यांना देतात, कारण की लहान मुलं वगैरे असतात त्यांच्या हाताला चटका लागू नये किंवा तेल लागू नये जास्त, म्हणून त्या त्याच्यामध्ये गुंडाळून देतात. आणि खरंच ह्या दिवट्या घेऊन ना सगळेजण गोंधळाभोवती गोल गोल असे फिरतात, म्हणजे एका जागी बसून सगळ्यांना असं जमणार नाही, त्यामुळे गोल गोल फिरून देवाचे हे करतात, पूजा करतात. तर बघा किती सुंदर वाटते. काय काय ठिकाणी ना एवढ्या जोरजोरात उड्या वगैरे मारतात, जे गोंधळ वगैरे बोलतात ना ते लोकं त्या गाण्यांवर, खरंच देवी आईचे गाणी असू दे, कोणती पण गाणी असू दे, त्याच्यावर मस्त उड्या वगैरे मारतात. पण इथे आमच्या इथे जागा नसल्यामुळे ते तेवढ्याच जागी हे करतायत. तर आता हा भावकीचा गोंधळ म्हणजे पुरुषांचा संपला आहे आणि आता जोडीदाराबरोबर गोंधळ चालू होतो आहे. म्हणजे असं काही नाही आहे की नवीनच लग्न झालं आहे. बघा आजी आजोबा असतील त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा गोंधळ असतो, म्हणजे भावकीचे जेवढे आहेत तेवढे सगळे जोडी जोडी इथे उभे राहतात. आणि जो मगाशी दिवटी घेतली तर आता ते हातात नाही घेत, पण इथे बघा काकड का याला काकडा का काहीतरी बोलतात, तर त्याच्यावर आहे ना तेल सोडायचं असतं पळीने. कोण तीन वेळा सोडतं, कोण पाच वेळा सोडतं, आणि ते सोडून जोडी जोडीने असं पुढं पुढं जायचं असतं. जसे ते लोकं मगाशी गोल गोल फिरत होते गोंधळाभोवती, तसंच फिरायचं असतं हे पण. तर खरंच खूप छान वाटतं असं सगळे जेव्हा एकत्र येतात, मिळून गोंधळाला उभे राहतात, ते एकदम दृश्य बघण्यासारखंच असतं. तर कोकणातला गोंधळ खरंच खूप छान असतो आणि जे कोकणी माणसं वगैरे आहेत त्यांना तर माहितीच असेल याचा आनंद किती असतो तो, सगळेजण एकत्र येतात तेव्हा. आणि प्रत्येकाच्या रीतीभाती सगळ्या वेगळ्या वेगळ्या असतात, त्यामुळे सगळ्यांचं वेगवेगळ्या गोंधळ बघायला पण खूप आवडतो. तर आमच्या इकडे पुण्याला माझ्या माहेरी खूप वेगळ्या पद्धतीत असतो गोंधळ आणि इकडे खूप वेगळ्या पद्धतीत आहे, त्यामुळे मला दोन्ही गोंधळ फारच आवडतात. आणि कसं आहे ना, कालभैरव हा म्हणजे तामसिक देव असल्यामुळे आमच्या इथे ना गोंधळाला नॉनव्हेज करतात. तसं माझ्या माहेरी आहे ना, गोंधळ असला की पुरणपोळीचाच नैवेद्य लागतो. तेच मी तुम्हाला बोललं की प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते, प्रत्येक देवाचे वेगवेगळे महत्त्व असतं, तसंच ते झालं आहे. आणि गोंधळाला नेहमी ना हसत मुखानेच उभं राहायचं असतं. तर माझे <laughs> माझा नवरा बघा किती हसत मुख उभा राहिला आहे, एकदम मनात जे विचार विचार सगळे सोडून बाजूला देवासाठी त्यांनी पूर्ण टाईम दिलेला आहे. आणि खरंच ही मुलं पण जी बघा आत्ताच्या पिढीचीच पोरं आहेत, ही पण किती सुंदर असा गोंधळ त्यांनी बोललेला आहे. खरंच खूप छान वाटलं. आणि आता सगळ्यांचे हे गोंधळ झालेले आहेत, अजून भावकीचे म्हणजे बाकी आहेत, पण आम्ही जे फेऱ्या मारत होतो त्या झालेल्या आहेत. आणि दर्शन घेऊन आम्ही सगळे एक एक करून बाजूला जातोय, कारण की बरोबर आहे, सगळे लांबून पुण्यावरून मुंबईवरून आलेले असतात, त्यांना पण गोंधळाला उभं राहायचं आहे, म्हणून पाच पाच फेऱ्याच मारून आम्ही सगळे साईडला झालो आहे. आणि आता दुसरे ज- येणार आहेत गोंधळाला. आणि असं करून करून आमचा हा गोंधळ असा संपलेला आहे. आणि आता याची आवरावर चालली आहे. किती सुंदर अशी गर्जना झालेली आहे, याचाच अर्थ गोंधळ हा संपलेला आहे. तर तुम्हा सर्वांना माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.